आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
मग तुम्ही आमरस कशा पद्धतीने बनवता आणि तुम्ही आमरसमध्ये साखर वापरता की गूळ हे कमेंट करून नक्की सांगा.
ओहारुना फुली फळतो, शिवाराचा जीवा कसा परिमळतो.
बरेच जण आमरस बनवताना दुधाचा वापर करतात, जेणेकरून आमरस दाट आणि चवीला चांगला लागतो. पण दूध वापरल्यामुळे आंब्याची ओरिजिनल चव तर निघूनच जाते. म्हणून मी या ठिकाणी दूध वापरत नाही, प्युअर आंब्याचाच मी आमरस करत आहे. तुम्ही आमरस कसा करता तेही कमेंट करून मला नक्की सांगा.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. सूर्य
रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.